हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना मी आज तुम्हाला ठोंब्यांवरची जी काही नाचणी लावलेली होती दाखवणार आहे, कशा पद्धतीने आता छान मोठी पण झाली आहे आणि मस्त झाली हिरवीगार. आणि आता जर तुम्ही बघितलं तर प्रत्येकाच्या घरासमोर असते, कारण की आपल्या घरासमोर कसं पाणी जास्ती नसतं, सुकवटा असतो, त्याच्यामुळे ती तिथे लावली जाते. तर आज मी तुम्हाला तीच दाखवणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला दाखवते. तर ही बघा, ही आहे नाचणी आणि नेमका पाऊस आला आहे. सो बघूया, जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवेन. तर ही बघा, ही नाचणी आहे आणि जेव्हा मी व्हिडिओ बनवला होता ना नुकताच, तेव्हा एकदम पेरणी वगैरे होती, त्याच्यामुळे ना उशीर झाला. त्याच्यामुळे ही नाचणी पण तुम्हाला जरा हाईटला थोडी कमी दिसेल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये चिबूड पण लावले आहेत. सो कोकणामध्ये ना जेव्हा लावणीच्या आधी म्हणजे जेव्हा पेरणी असते, तो पेरणी असताना पण भाजी वगैरे टाकली जाते आतमध्ये. चिबडाचे वगैरे वेल वगैरे चांगले तयार व्हायचे असेल ते काढून आपण दुसरीकडे पण लावू शकतो. तर चिबूड असेल, काकडी असेल तर आधी पण लावले जातात आणि त्याच्यानंतर नंतर पण त्याच्यामध्ये वेलीसुद्धा ह्या लावल्या जातात. तर अशा पद्धतीने नाचणीमध्ये सुद्धा हे काकडी, चिबूड, तुमचं हिरवा माठ, लाल माठ अशा ज्या भाज्या असतात ना त्या पण ह्याच्यामध्ये लावल्या जातात. जेणेकरून कसं हा वरचा पट्टा आहे, त्याच्यामुळे जो खालचा पट्टा असतो ना तो पाणथळी पट्टा असतो आणि जो वरचा पट्टा असतो ना तो जरा सुकवटा असतो, त्याच्यामुळे नाचणी मस्त होते. आणि तुम्हाला माहिती आहे की नाचणीला जास्ती पाणी लागत नाही, नाचणी ही सुकावट्याला चांगली होते आणि जर पाणी साचून राहिलं तर मग ती पूर्ण कुसून जाते, त्याच्यामुळे पाणी तिला जास्ती लागत नाही. सो ही उशीर आहे. आता बघा कुठे कुठे पाणी साचलं तर त्याच्याभोवती जी काही लावलेली नाचणी आहे ना ती कुसून जाणार, ज्या काही पाती आहेत त्या सगळ्या कुसून जाणार. सो काळोख झाला आहे बघा केवढा आणि पाऊस पण बारीक बारीक यायला स्टार्ट झालेला आहे. सो अशा पद्धतीने ही सगळी नाचणी आहे बघा मस्तपैकी. आणि ही नाचणी सगळी ठोंब्यांवरती लावली जाते, जसं आपण भात कसं चिखल करून लावलं जातो तशी ही जी नाचणी आहे ना ती पहिले नांगरून घेतली जाते आणि त्याच्यानंतर ठोंब्याने लावली जाते. तर ठोंबा म्हणजे काय, तर आपल्याकडे आता कोकणामध्ये असंख्य अशी हत्यार आहेत, त्याच्यामधलंच एक हत्यार म्हणजे हे आहे. आणि फक्त हे नाचणीच्या ह्याच्यामध्ये वापरलं जातं. एक दांडा असतो आणि दांड्याला ना खाली असं पितळेचं वगैरे किंवा लोखंडाचं वगैरे ना असं ते जसं शंकूचं आकार असतो ना त्या पद्धतीने ते असतं आणि त्याला ते लावलेलंच असतं आणि त्याच्याने नंतर मग ते असे ठोंबे पाडले जातात, छोटे छोटे खड्डे असतात आणि त्या खड्ड्यामध्ये मग त्याच्यामध्ये खत टाकलं जातं आणि त्याच्यानंतर ही सगळी लावून त्याच्यावरती लावली जाते. तर ही ठोंब्यांवरची हे आहे. काही काही जण असे पण लावतात, पण ठोंब्यांवरती नाचणी जास्तीत जास्त लावली जाते. आमच्याकडे तरी ठोंब्यांचा वापर केला जातो. तर आता कसं आहे, ठोंबे ही जी पद्धत आहे ती खूप आधीपासूनची आहे, खूप म्हणजे खूप आधीपासूनची आहे. सो आता जी काही ज्यांच्याकडे कोणी हे करतात तर तेही ठोंब्यांवरती हे लावली जाते नाचणी आणि मस्त छान होती नाचणी. आणि भाताच्या आधी नाचणी तयार होते आणि अजून तरी लहान आहे, हिला टाईम होईल.
सो आत्ता तरी सप्टेंबर, आपला ऑगस्ट चालू आहे ना, सो ऑगस्टनंतर अजून 2 ते 3 महिन्यामध्ये ही होईल, त्याच्या आधी पण होईल, कारण की आता ही हळवी आहे की महान आहे आपल्याला माहिती नाही. सो हळवी पण असते, म्हणजे हळवी म्हणजे काय लवकर होणे, जशी हळवी भातं असतात त्या पद्धतीने. आणि आमच्याकडे जशी शेतं म्हणतात ना, जसं रोपटा म्हणजे आता रोपटा ह्याला म्हणतात नाचणीच्या ह्याला, आणि जी शेतं असतात ना ती भाताची असतात आणि रोपटा ह्याला म्हणतात. सो हळवी आणि महान ह्याच्यामध्ये जशी भातांमध्ये दोन प्रकार असतात ना, त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये पण असतात. सो बघा मस्तपैकी अजून तयार नाही झाले, टाईम आहे. सो बघा रिमझिम रिमझिम पाऊस पण पडायला स्टार्ट झाला आहे. आणि हे जे चिबूड दिसत आहेत ना, यांना आता नुकतेच फुलं, नॉर्मल फुलं यायला स्टार्ट झालेली आहेत. आणि जी पुढची जी फळं घेऊन येतात ना फुलं, ती अजून यायला टाईम आहे अजून, पण नॉर्मल जी फुलं असतात ना ती यायला स्टार्ट झालेली आहेत. सो अशा पद्धतीने ही सगळी नाचणी तुम्हाला इथे बघायला मिळेल. सो आता नाचणीला पाऊस एवढा जास्ती नसला तरी चालेल, कमी असला तरी पण काय असं हे नाही, पण येऊन जाऊन असलं तरी बेटर आहे. पण पाऊस आपल्या भाताला अजून पाणी तसं पाहिजे, कारण की कसं भात अजून पसवायचं वगैरे आहे. सो भातं काही महिन्याने, आता पुढच्या महिन्यामध्ये वगैरे पसवायला लागतील, जी लवकर जी भातं आहेत ना ती. सो अशा पद्धतीने सगळी आपल्याकडची ही भात शेती आहे. आणि मेन म्हणजे नाचणीमध्ये वरीसुद्धा लावली जाते. सो वरी कशामध्ये कशी ओळखायची ती पण एकदम सोपी ट्रिक आहे, ती पण तुम्हाला आता मी सांगते. अजून तरी ही लहान आहे, अजून एक दीड महिन्याने ही मोठी झाली ना की त्याच्यामध्ये नाचणीपेक्षा एक असं उंच वाढलेलं तुम्हाला एक रोप दिसेल. तर ते असतं कुठलं रोपटं किंवा रोप असतं ते ह्याचं असतं आपल्या वरीचं रोप असतं. आणि वरी पण केली जाते ह्याच्यामध्ये. सो वरी पण ह्याच्यामध्ये असेल कुठे ना कुठेतरी. सो जी नाचणीपेक्षा जरा जाड पाती असते त्याच्यात, ह्याच्या पाती बघू शकता तुम्ही, जरा पातळ आहेत, पण त्याच्या मोठ्या होतात अजून. हे वाढल्यानंतर कळेल, पण अजून लहान आहेत म्हणून. पण फरक काय आहे, तर त्या पाती मोठ्या असतात आणि नाचणीपेक्षा जरा त्या लवकर वाढतात, त्याच्यामुळे तुम्हाला बघायला मिळेल. सो जेव्हा ह्या नाचणी पसवतील वगैरे ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. सो त्याच्यामध्ये आणि झुपक्याने येतात, जसं हे कणीस कसं असं पसरलेलं येतं त्या पद्धतीने जी वरी आहे ना ती अशी झुपकेदार येते आणि फुल एकदम जसं भात कसं असतं त्या पद्धतीने येतं. सो अशा पद्धतीने वरी आणि नाचणी दोन्हीही पिकं ह्याच्यामध्ये घेतली जातात. सो वऱ्याची पेज वगैरे तुम्हाला माहीत आहे, वऱ्याचा भात वगैरे केला जातो, तर त्या पद्धतीने हे नाचणीमध्ये पण हे लावले जातं, दोन्ही एका वेळीच केलं जाते. सो पाऊस आला आहे, स्टार्ट झाला आहे यायला. सो बघू शकता तुम्ही. आणि तिकडे पलीकडे भातसुद्धा आहे आणि इकडे नाचणी आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. जसं की मी आधीच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं होता की जसं की लावणीमध्ये जसे आपण लावणी स्टार्ट झाली होती भाताची, तसंच आता भात लावून झाल्यानंतर काही दिवसांनी बघा किती मस्त वाटतंय. तिकडे भात आहे, सो पलीकडे भात आहे आणि इकडे नाचणी आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता मस्त उभे वगैरे राहिले, नाचणी पण उभी राहिली आणि भात पण उभं राहिलं आहे. सो व्हिडिओ बघितला नसेल ना भाताचा तो तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती आहे. आणि जोरदार पाऊस सुरू झाला आहे, सो आवाज पण तुम्हाला येणार नाही. सो इथेच थांबते. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनल आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.